नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तर आणि प्रमाणामध्ये किंवा वयवारीमध्ये अशा स्वरूपाचं एक एक्झाम्पल दिलं जातं की ज्याच्यामध्ये मुलांमधून कडून थोड्याफार प्रमाणामध्ये मिस्टेक होत असतात. पहा, या ठिकाणी असं उदाहरण दिलेलं आहे, गणेश आणि संदीप यांच्या वयाचे गुणोत्तर पाच सात आहे व त्यांच्या वयाचा गुणाकार, या ठिकाणी आलेला शब्द आहे गुणाकार, हा तीनशे पंधरा आहे, तर गणेशचं आजचं वय किती? अशा स्वरूपाचा प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिकवतो का या ठिकाणी कोणत्या स्वरूपाचा वेळ न लागता अतिशय कमी वेळात अतिशय कमी वेळात हे उदाहरण आपण सोडू शकतो. गुणाकार देण्यात आलेला आहे, गुणाकार आहे तीनशे पंधरा, तर या ठिकाणी आपण तीनशे पंधरा मांडतो. ओके, त्याच्यानंतर जे गुणोत्तर दिलेलं पाच आणि सात, या पाच आणि सात या गुणोत्तराचा गुणाकार करा. साता पाचा किती आला? पस्तीस. जो गुणाकार आला तो पस्तीस गुणाकारात या ठिकाणी मांडून टाका. या ठिकाणी पस्तीस ला डायरेक्ट तीनशे पंधराला एकदा तुम्ही भागून टाका. बाबा सात एक सात, साता पाचा पस्तीस, सात एक सात, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस नंतर उरले तीन, साता पाचा सॉरी साता पाचा पस्तीस. आता पाच न परत भाग द्या, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, या ठिकाणी नऊ येत आहे, पण एक युनिट म्हणजे नऊ नाही, लक्षात ठेवायचं. इकडे जर तुम्ही गुणाकार असेल ना तर लक्षात ठेवायचं, गुणोत्तरांचा गुणाकार केला असेल तर शंभर टक्के याचं या ठिकाणी तुम्ही वर्गमूळ काढायचं. नऊचं वर्गमूळ किती आलं? तीन, आणि तीन म्हणजे काय असतं मुलांना? एक युनिट. तीन म्हणजे काय असतं? एक युनिट असतं. तर आपल्याला विचारले त्यांनी काय, गणेशचं आजचं वय किती? गणेशचं आजचं वय या ठिकाणी पहा, गणेशचा युनिट पाच आहे, युनिट किती आहे गुणोत्तरातले पाच आहे, आणि एक युनिट म्हणजे किती आहे? तीन आहे. तर आपण फक्त याला काय करायचं, तीन न गुणायचं, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा म्हटल्यानंतर.